Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला खूपच ट्रेंडिंग अशी ब्लाऊजची डिझाईन सांगणार आहे. बऱ्याचदा आपल्याला त्याच त्याच ब्लाऊज डिझाईन्स बघून खूप कंटाळा येतो. नवीन युनिक आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येणारी ब्लाऊज डिझाईन बनवायची असते, तर कशी बनवावी हे सुचत नाही. तर आपला आजचा हा व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, नक्कीच तुम्हाला खूप छान अशी ब्लाऊज डिझाईनची आयडिया मिळेल आणि ही आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरला सुद्धा देऊ शकता आणि I hope so तुमच्या कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. आणि महत्त्वाचं म्हणजे मी तुम्हाला या ब्लाऊज डिझाईनची संपूर्ण कटिंग आणि स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया आणि हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून हा व्हिडिओ बघून तुम्हाला सुद्धा छान अशी ब्लाऊज डिझाईन नक्कीच बनवता येईल.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज पीस, छान असा ब्रॉकेट टाईपचा आहे, कलरही खूप सुंदर आहे आणि यावर आता आपण खूप न्यू लुक मधली ब्लाऊज डिझाईन बनवणार आहोत. तर साडीचा थोडासा कॉन्ट्रास्ट कपडा आपण इथे कट करून घेतलेला आहे, फक्त पाव मीटर, आणि ते सुद्धा यूज करणार आहोत डिझाईनसाठी. सो बघा मग अस्तर आणि मेन फॅब्रिक असं दोन्हीही इथे आपण ऑलरेडी कटिंग करून घेतलेलं आहे. आणि सगळ्यात आधी आता मी तुम्हाला या बॅक पार्टचं मेजरमेंट सांगते, म्हणजे तुम्हाला तुमच्या मापानुसार या डिझाईनसाठी कशा पद्धतीने कटिंग स्टिचिंग करावी तर हे सहजच लक्षात येईल. तर बघा इथे ब्लाऊजची उंची आहे तेरा, एक इंच मार्जिन असं टोटल आपण चौदा इंचाला मार्किंग करून घेतलेली आहे. यानंतर इथे आपण पूर्ण शोल्डर घेतलेला आहे साडेपाच आणि अडीच इंचाची त्यामध्ये गळारुंदी आहे. त्या अडीच इंचाची गळारुंदीची लगेचच मार्किंग करून घेतली. त्यानंतर इथे मुंडा घेतलेला आहे साडेपाच इंचाचा, त्याचबरोबर दीडला मार्किंग करून बॅक साईडच्या मुंड्याचा शेप सुद्धा दिलेला आहे. इथून घ्यायचा असतो छातीचा चौथा भाग अधिक दीड इंच किंवा दोन इंच मार्जिन, तर आठ अधिक दोन असं टोटल दहाला मार्किंग करून हा बॅक पार्ट आपण इथे कटिंग करून घेतलेला आहे. सगळ्यात आधी आता आपल्याला जी काही गळ्याची मार्किंग आहे तर ती अस्तरच्या बॅक पार्टवर करायची आहे. तर बघा तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचं मार्जिन आपल्याला इथे ऍड करायचं असतं.
तर बघा तुम्ही सुद्धा तुमचा जेवढा गळा असेल त्यामध्ये अर्धा इंच एक्स्ट्राचा ॲड करायचं. तर बघा मी इथे साडे दहाला मार्किंग केलेली आहे
पुन्हा अडीच इंच गळारुंदीची मार्किंग इथे करून घ्यायची आहे आणि यानंतर आता पट्टीच्या सहाय्याने आपल्याला इथे एक लाईन ड्रॉ करायची आणि हा बॉक्स इथे क तयार करून घ्यायचा आहे. तर ही आपली बेसिक स्टेप आहे. तुमचा गळा कुठलाही असो, सगळ्यात पहिली स्टेप आहे की हा बॉक्स या पद्धतीने इथे ड्रॉ करून घेणं. आता यानंतर आपण इथे इथून वरती अडीच किंवा तीन इंचाला मार्किंग करून घेऊयात. तुम्हाला जर दोनला करायची असेल तर तुम्ही दोन इंचाला सुद्धा करू शकता. तर मी इथे अडीच इंचाला मार्किंग केलेली आहे आणि इथून सुद्धा एक लाईन ड्रॉ करून घ्यायची. आता बघा यानंतर इथून ह्या पद्धतीने एक लाईन ड्रॉ करायची आहे आणि इथून एकला मार्किंग करून गोल गळ्याचा शेप द्यायचा आहे. तर अशा पद्धतीने ही आपली गळ्याची मार्किंग परफेक्ट अशी झालेली आहे. त्यानंतर आता इथून कटिंग करून घेऊयात. तर बघा इथला हा पार्ट कट करायचा आणि त्यानंतर वरचा जो काही गोलाकार शेप आहे तर तो सुद्धा इथे कटिंग करून घ्यायचा. आता हा गळा जर तुम्हाला कॅनव्हास पेपर लावून स्टिच करायचा असेल तर तुम्ही करू शकता, पण आज आपण बिना कॅनव्हासचाच हा गळा स्टिच करणार आहोत, तेही अगदी सोप्या पद्धतीने. सो बघा मग आता आपण हे स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. तर त्याआधी एक अजून मार्किंग करून घ्यायची आहे, ती म्हणजे इथून जेवढा डिस्टन्स असेल ना तेवढेच मार्किंग इकडे करायचे आहे आणि पट्टीच्या सहाय्याने आपल्याला हे जॉईन करून इथे एक लाईन ड्रॉ करून घ्यायची आहे. तर पुढची डिझाईन बनवण्यासाठी हे सोपं जावं यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. ठीक आहे, आता ही मार्किंग करून झालेली आहे. आता आपण हे स्टिच करायला इथे सुरुवात करूयात. तर बघा मग सगळ्यात आधी आता ब्लाऊजचा जो काही बॅक पार्ट आहे तर तो इथे आपल्याला सरळ ठेवून घ्यायचा आहे आणि त्यावर आपण कटिंग केलेला जो काही अस्तरचा गळा आहे म्हणजे बॅक पार्ट तर तो ठेवायचा आहे. तर बघा मी हे सरळ ठेवलं आणि त्यावर म्हटल्याप्रमाणे अस्तरचा बॅक पार्ट. आता इथे सेंटरला एक पिना लावायच्या आहेत आणि दोन्ही साईडच्या शोल्डरला सुद्धा एक एक पिन लावून घ्यायची आहे, जेणेकरून आपलं स्टिचिंग करणं सोपं जाईल आणि गळारुंदी स्प्रेड व्हायला नको यासाठी. त्याचबरोबर एकदा गळारुंदी मोजूनसुद्धा घ्यायची आहे आणि लक्षात राहू द्या वरचा गोलाकार आणि खालचा त्रिकोण हे आपण किंचितसं जॉईंट ठेवलेलं आहे, जेणेकरून ते स्टिच करताना आपल्याला इझी जावं. तर इथपर्यंत टीप मारायची आहे फक्त सेंटरपर्यंत आणि तिथून पुन्हा रिटर्न खाली आणायची आहे. महत्त्वाचं म्हणजे या संपूर्ण गळ्याला साधारणतः पाव इंच एवढं एकसारखं मार्जिन ठेवत टीप मारून घ्यायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे. जर का तुमची टीप थोडी जरी पुढे मागं झाली तरीसुद्धा म्हणजे मार्जिन जर कमी जास्त झालं तर गळ्याचा आकार सगळा चेंज होईल, म्हणजे जशी आपली टीप येईल तसंच आपलं इथे गळा येणार आहे. त्यामुळे मग एकसारखं मार्जिन पकडण्याची थोडीशी सवय लावून घ्यायची. तर बघा प्रॉपर फिनिशिंगसहित आपण एकसारखं मार्जिन ठेवत गळ्याच्या साईडला इथे टीप मारून घेतली. यानंतर लगेचच आता कमरेच्या साईडला साधारणतः अर्धा इंच एवढं मार्जिन ठेवून आपण टीप मारून घेऊयात. ह्या स्टेपमुळे काय होतं की गळा आणि कमरेचा पार्ट दोन्हीही आपल्या सोबतच फिनिशिंग सहित रेडी होतं आणि कमरेला कमरपट्टी लावण्याची गरजसुद्धा राहत नाही. त्यानंतर एक्स्ट्राचं कमरेच्या तिथलं कट केल्यानंतर लगेचच गळ्याच्या मध्ये सुद्धा जो काही आपला ब्लाऊज पीसचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो इथे कटिंग करून घ्यायचा आहे. बघा गळ्याच्या मध्ये झाल्यावर हा मधला पार्टसुद्धा आपल्याला इथे कट करून घ्यायचा आहे. बघा आणि अस्तरचा मधला पार्ट आपला तो किंचितसा त्रिकोण आणि गोलाकार शेपमधला जॉईंटच आहे, तर तो सध्या जॉईंटच ठेवायचा आहे. आणि हे बघा, तर हे कट झाल्यानंतर इथे कट करून घ्यायचं आणि सेपरेट करायचं. आणि मग ह्या गळ्याला द्यायचे आहे आपल्याला छोटे छोटे कट्स, जेणेकरून ज्यावेळेस आपण हा बॅक पार्ट सरळ करू तर तो प्रॉपर फिनिशिंगसहित फोल्ड व्हावा यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. त्याचबरोबर महत्त्वाचं म्हणजे कानाकोपऱ्यावर व्यवस्थित कट्स द्यायचे आहे. कट्स मारताना ब्लाऊजला कुठेही एक्स्ट्राचा कट जाणार नाही याची काळजी घ्यायची, नाहीतर गडबडीचा एक्स्ट्राचा कट झाला तर संपूर्ण ब्लाऊजच आपला इथे खराब होईल. आणि बघा, कट्स मारल्यानंतर ह्या पद्धतीने हा बॅक पार्ट इथे आपल्याला सरळ करून घ्यायचा आहे. अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक प्रेस करत करत बघा आणि एकदम सावकाश सावकाश खेचायचं आहे, खूप जोरात खेचायचं नाही आहे, नाहीतर मग तिथून लगेच शिलाई उसवण्याचे चान्सेस असू शकतात. त्यानंतर इथले जे काही दोन कानेकोपरे आहेत तर ते आपल्याला इथे अलगद अलगद स्क्रूड्रायव्हरने प्रेस करून व्यवस्थित बाहेर काढून घ्यायचे आहे. खूप जोरात खेचू नका, नाहीतर लगेच तिथून फाटू शकतं. ठीक आहे, आता हे या पद्धतीने सरळ झाल्यानंतर सगळ्यात आधी आता गळ्याच्या साईडनं आपल्याला द्यायची आहे दाबटीप. तर बघा, मग दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की आपला जो काही आतला अस्तरचा कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली गळ्याची फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठी ही खूपच महत्त्वाची टीप आहे, तर ही तुम्ही व्यवस्थित आवर्जून फॉलो करायची आहे, जेणेकरून तुमचंसुद्धा प्रॉपर फिनिशिंगसहित हा गळा नक्कीच रेडी होईल. त्याचबरोबर ह्या पद्धतीने अतिशय सावकाश व्यवस्थित थोडं थोडं पकडत आपल्याला इथे हे स्टिच करायचं आहे. स्टिच करताना खूप गडबड करू नका, गळ्याचा आकार चेंज होऊ शकतो. आणि सगळ्यात महत्त्वाची स्टेप आहे की आपला गळ्याचा आकार व्यवस्थित येणं, त्यामुळे अतिशय सावकाशपणे आपल्याला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. आणि खरं तर इथे तुमच्या लक्षात येईल की गळा किती प्रॉपर फिनिशिंगसहित आपला इथे फायनली रेडी झालेला आहे. ठीक आहे, यानंतर लगेचच आता आपण कमरेच्या साईडला सुद्धा दाबटीप देऊन घेऊयात. आणि इथे सुद्धा दाबटीप देताना अस्तरचा आतला कपडा वरती दिसणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक सावकाशपणे इथे ही दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर बघा, मग प्रॉपर फिनिशिंगसहित इथे आपली दाबटीप देऊन झालेली आहे. आणि यानंतर आता आपल्याला अस्तर आणि मेन फॅब्रिक कडेकडेने जोडून घ्यायचं आहे. आता बघा, हे जोडताना जेवढं शक्य आहे तेवढं कमीत कमी मार्जिन पकडायचं आहे, कारण हे मार्जिन आपण कुठेही कटिंग करताना कॅल्क्युलेट केलेलं नसतं. त्याचबरोबर हे जोडताना कुठे गोळा होणार नाही, तिरकं जाणार नाही, तर या छोट्या मोठ्या गोष्टींची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे, कारण जर गो गोळा झाला, तिरकं झालं तर सगळे फिनिशिंग बिघडेल. त्यामुळे अतिशय व्यवस्थित थोडं थोडं पकडत आपण हे इथे जोडून घ्यायचं आहे. तर बघा, मग फायनली अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित आपण हे जोडून घेतलेलं आहे. आणि यानंतर जो काही ब्लाऊजचा एक्स्ट्राचा कपडा आहे तर तो सुद्धा आपल्याला इथे कट करून परफेक्ट मापाचा बॅक पार्ट रेडी करायचा आहे. कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहीत आहे अस्तरवर आपण परफेक्ट कटिंग करतो आणि ब्लाऊज पीसचा कपडा आपण थोडंसं एक्स्ट्राचं मार्जिन ठेवून कटिंग करत असतो. खरं तर त्यामुळेच मग ह्या पद्धतीने आपल्याला ते जोडून पुढची डिझाईन बनवण्याच्या आधी हा बॅक पार्ट परफेक्ट असा रेडी करायचा असतो आणि तो आपला प्रॉपर फिनिशिंगसहित रेडीसुद्धा झालेला आहे. आता आपण हा बॅक पार्ट इथे सध्या साईडला ठेवून घेऊयात आणि साडीला मॅच होणारा किंवा ब्लाऊजला कॉन्ट्रास्ट असा कपडा आपण इथे यूज करणार आहोत. मी स्टार्टिंगलाच तुम्हाला बोलली होती डिझाईन बनवण्यासाठी लागणार आहे. तर बघा हे इथे आधी मार्किंग करून ना एक पट्टीच्या साहाय्याने लाईन ड्रॉ करून घेऊयात, जेणेकरून पुढची डिझाईन बनवणं आपल्याला इझी जावं यासाठी. ठीक आहे, आता हा पार्ट सध्या आपण साईडला ठेवून घेऊयात आणि मी म्हटल्याप्रमाणे कॉन्ट्रास्ट कपडा इथे आपण घेतलेला आहे. आता याचे त्रिकोण आपल्याला कट करायचे आहे अडीच बाय अडीचचे किंवा तीन बाय तीनचे. तर आपण इथे तीन बाय तीनचे त्रिकोण कट करणार आहोत. बघा तर हे मी एक्स्ट्राचं इथे कट करून घेते. या पद्धतीने ते कट करून सेम घ्यायचे आहेत, म्हणजे एका टाईमला दोन आपले इथे कट होतील. आणि बघा मग ह्या पद्धतीने तीन बाय तीनचे चौकोन आपण इथे कट करून घेतलेले आहे. ठीक आहे, यानंतर बघा ह्या पद्धतीने त्रिकोण बनवायचा आहे आणि अजून एकदा फोल्ड करायचं. तर हे वेगळ्या प्रकारचे त्रिकोणपासून आपण आज डिझाईन बनवणार आहोत आणि सध्या अशा डिझाईनचं खूप ट्रेंड चालू आहे. आणि हे त्रिकोण बनवण्याची पद्धत ना खरं तर खूप सोपी आहे, फक्त एवढंच आहे की आपल्याला स्टार्टिंगला ती लक्षात येत नाही आणि त्यामुळे ती खूप अवघड वाटते. तर बघा मी अगदी सोप्या पद्धतीने इथे सांगण्याचा प्रयत्न करत आहे. फक्त त्रिकोण बघा ह्या पद्धतीने फोल्ड केल्यावर एक्स्ट्राचा एक फोल्ड करायचा आहे, म्हणजे जसं रेग्युलर त्रिकोणला करतो ना ते केल्यानंतर अजून एकदा एक्स्ट्रा आणि खालच्या साईडला सरळ टीप मारून घ्यायची आहे. असंही आता हे फोल्ड करताना काही त्रिकोण कमी जास्त झालेले आहे तर ते होऊ पण शकतात, तर ते आपण एक्स्ट्राचं नंतर कट करूयात. आता फक्त व्यवस्थित काटोकाट इथे आपल्याला हे फोल्ड करून हे त्रिकोण तयार करून घ्यायचे आहेत. तर एक थोडे छोटे मोठे पण होऊ शकतात, असंही आपण अंदाजाने इथे कट केलेले आहे, बट काही प्रॉब्लेम नाही आहे, तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने करू शकतात. आणि कडेचं जे काही एक्स्ट्रा आहे तर ते एक्स्ट्राचंच ठेवायचं आहे आणि मग ते आपण नंतर पूर्ण त्रिकोण झाल्यावर कट करून घेऊयात. तर बघा आता हे तयार झाले. आता हे कट करून सेपरेट करून घेऊयात खरं तर, कारण की आपण कंटिन्यू लगेचच ते केलेले आहे. त्यानंतर हे एक्स्ट्राचं कट करायचं आहे आणि बघा किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपले हे वेगळ्या पद्धतीचे त्रिकोण इथे रेडी होत आहेत. आणि खरं तर यापासून खूप सुंदरशी डिझाईन तयार होते, पुढे तर तुमच्या ते लक्षात येईलच. आता आपल्याला हे तयार केलेले त्रिकोण बॅकपार्टला लावून घ्यायचे आहे. त्यासाठी मॅचिंग दोरा मी इथे ओवून घेते, कारण की आज मी तुम्हाला ॲक्च्युली हे यूज करून आधी पण मी डिझाईन टाकलेली आहे, पण आज आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने यूज करणार आहोत. तर ते कसं, तर ते पुढे तुमच्या लक्षात येईलच. आता सेंटरपासून एका साईडला किती लागत आहे तर ते एकदा मोजून घेऊयात, जेणेकरून आपल्याला कमी पडल्यावर लगेचच बनवून घ्यायला. ठीक आहे, तर चला मग आता आपण ते लावून घेऊयात. तर आपण ती मार्किंग केली होती ना, तर बरोबर तिथेच ठेवायचं आहे. आणि स्टार्टिंगला बघा मी एक ते दीड इंच इथे सोडून दिलेलं आहे, कारण ते आपलं फिटिंगमध्ये जाणार आहे, त्यामुळे लगेचच एकदम काटोकाट लावायची गरज नाही आहे.
सो त्यासाठी ठीक आहे. आता मी म्हटल्याप्रमाणे मार्किंगपासून स्टार्ट केलं. स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉक करायचं आहे आणि बघा त्याचं डायरेक्शन बघा कशा पद्धतीने मी ठेवलेले आहेत, त्याच पद्धतीने ठेवायचे आहेत. ते त्रिकोण लावताना जर उलटे पालटे लावले गेले तर डिझाईन सगळी चुकू शकते. सो त्यामुळे मी ज्या पद्धतीने लावत आहे ना त्याच पद्धतीने व्यवस्थित ते लावायचे आहेत. बघा खरं तर आपली जिथे आधीची टीप आहे ना तर त्याच टीपच्या लेवलमध्ये आपले ते लागले जातात बरोबर. म्हणजे एवढा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवला तरी तुमच्या ते सहजच लक्षात येईल. आणि बघा मग ह्या पद्धतीने आपण इथे मस्त असं प्रॉपर फिनिशिंगसहित व्यवस्थित एकसारखे हे त्रिकोण लावून घेतलेले आहे. ठीक आहे, दोन्ही साईडनी कडेने आपण जागा इथे सोडून घेतलेली आहे. त्यानंतर आता महत्त्वाचं आहे की इथे टक्स टाकावं लागणार आहेत. तर आता याची टक्सची ना आपल्याला जी काही लांबी आहे तर ती थोडी कमीच घ्यावी लागणार आहे, कारण इथे आपल्याला त्रिकोण लावायचे होते. जर तुमचा गळा कमी असेल तर मग तुम्ही चारचा टक्स तीन साडेतीनचा पण टाकू शकतात, पण हा गळासुद्धा बऱ्यापैकी मोठा होता खरं तर, त्यामुळे मग आपल्याला इथे या पद्धतीने खालच्या साईडला एकदम छोटे छोटे टक्स टाकून घ्यावा लागलेले आहेत. तर तुम्ही पण तुमच्यानुसार जसा गळा असेल त्यानुसार ते ॲडजस्ट करायचं आहे, कारण की दरवेळेस आपल्याला बॅक टक्स आणि डिझाईन हे सगळंच ॲडजस्ट करावंच लागतं. सो बघा मग ह्या पद्धतीने छोटे छोटे टक्स टाकून घेतलेले आहे. यानंतर आता हा जो काही गळा आहे ना तर इथे सुद्धा आपल्याला एक डिझाईन नर लेस यूज करायची आहे. खरं तर सिम्पल लेस यूज केली तरीसुद्धा चालेल, पण मी इथे आत्ता सध्या खूप ट्रेंडिंग अशी गोल्डन आणि जो कलर आपण इथे यूज केलेला आहे ना खाली त्रिकोणसाठी, तर त्या दोन कलरच्या कॉम्बिनेशनची लेस घेतलेली आहे त्रिकोणवालीच, जेणेकरून आपली डिझाईन अजून सुंदर दिसावी खरं तर यासाठी. आणि बघा मग ह्या पद्धतीने ती बरोबर लावून घ्यायची आहे. लावताना कानाकोपऱ्यावर व्यवस्थित ती फोल्डसुद्धा करायची आहे बघा इथून, आणि ती फक्त आपल्याला बघा हे त्रिकोण आहे ना ते तिथपर्यंतच लावायची आहे, एक्स्ट्राची कट करून घ्यायची आहे. आणि आता ह्या लेसला मी डबल टिप देऊन घेते. ॲक्च्युली मी नेहमी सांगत असते की लेस तुमची जाड बारीक कशीही असो, शक्यतो डबल टिप देत चालायची. त्याचे दोन तीन फायदे असतात. महत्त्वाचं म्हणजे लेस पॅक लागली जाते, ती वरती तरंगतसुद्धा नाही, आणि सगळ्यात इम्पॉर्टंट म्हणजे फिनिशिंग खूप सुंदर येते. सो त्यामुळे तुम्ही शक्य असल्यास डबल टिप देऊन घ्यायची. सेम त्याच पद्धतीने बघा आता आपण दुसऱ्या साईडलासुद्धा तीच लेस इथे लावून घेत आहोत. मी म्हटल्याप्रमाणे छान डिझायनर लेस घेतलेली आहे. इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कुठलीही लेस यूज करू शकतात, यापेक्षा अजूनही जाड करू शकतात किंवा यापेक्षा बारीक लावायची असेल तर तशीसुद्धा तुम्ही लावू शकतात, तर ते तुमच्या चॉईसवर डिपेंड आहे. ठीक आहे, तर बघा मग इथे लेस लावलेली आहे. आता यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे हे जे काही आपले त्रिकोण आहेत ना तर ते ह्या पद्धतीने फोल्ड करायचे आहे.
याआधी मी तुम्हाला सांगितलं होतं की डायरेक्ट पूर्ण डिझाईन झाल्यानंतर सुई धाग्याने मणी लावत लावत ते पॅक करायचे आहे. पण आज मी सांगते की ह्या पद्धतीने ते फोल्ड करत सेंटरलासुद्धा एक टीप मारून घ्यायची, जेणेकरून ते व्यवस्थित पॅक होतील. म्हणजे मला असं वाटलं की नुसतं सुई धाग्याने पॅक करण्यापेक्षा जर आपण अशी टीप मारत गेलो तर ते खराब होणार नाही. तुम्ही कितीही ब्लाऊज धुतला तरीसुद्धा ते व्यवस्थित पॅक राहतील. आणि खरं तर त्यासाठी मला असं वाटतंय की तुम्हीसुद्धा ह्या पद्धतीने हे नवीन पद्धतीचे त्रिकोण नक्कीच लावू शकतात. आपण याआधी नुसतंच तसं फोल्ड करून कोपऱ्यावर एक मणी टाकत होतो, पण आज आपण डायरेक्ट टीप मारून घेतलेली आहे आणि मला हे एकदम प्रॉपर असं वाटतंय. तर तुम्हाला कसं वाटतंय तर ते मला कमेंट करून नक्कीच कळवा. आता बघा, ही टीप मारून घेतलेली आहे आणि खूप छान व्यवस्थित एकाच लेवलमध्ये हे सगळे सेट झालेले आहे. यानंतर सेंटरला तुम्ही एखादा मणी किंवा बटन काही लावू शकतात, पण आपण सिंपल असे छोटेसे इथे लटकन लावून नॉट लावणार आहोत गोल्डन कलरचे. तर मी पुन्हा सांगते, तिथे तुम्हाला एखादा मणी नुसतं ओवून घ्यायचं असेल तरी तुम्ही ओवून घेऊ शकतात, किंवा एखादं बटन लावायचं असेल, शो बटन लावायचं असेल तर तसंही लावू शकतात, किंवा तुम्हाला डायरेक्ट अटकवायचं बटन लावायचं असेल तर तुम्ही तसंही लावू शकतात, काही प्रॉब्लेम नाही. पण इथे आपण सिंपल असे फॅब्रिकपासून लटकन करून छोटेसे नॉट लावणार आहोत. तर बघा, मग ह्या पद्धतीने मी इथे टीप टाकून घेतलेली आहे. एक्स्ट्राचं कट करून घ्यायचं आहे बघा. आणि हे सगळं करताना फिनिशिंगची आपल्याला इथे काळजी खरं तर घ्यायची आहे. आणि बघा, मग ते ह्या पद्धतीने फोल्ड करून त्यामध्ये नॉट टाकायचे आहे आणि मग इथे टीप टाकून घ्यायची. तर स्टार्टिंग एंडिंगला व्यवस्थित डबल टिप देऊन लॉकसुद्धा करायचं आहे. एक्स्ट्राचं कट करून बघा, ह्या पद्धतीने सिंपल असं झटपट तयार होणारं पण खूप सुंदर दिसणारं लटकन आपण इथे बनवून घेतलेलं आहे. खरं तर लटकन बनवण्याची ही खूप सोपी पद्धत आहे आणि खरं तर हे लटकन खूप छान दिसतं. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करू शकता. म्हणजे फुलाची पाकळी कशी असते त्या टाईपमध्ये दिसतं. आता आपण हे इथे लावून घेऊयात. बघा, मी म्हटल्याप्रमाणे तुम्हाला जर वाटत असेल तर तुम्ही सिंपल बटनसुद्धा लावू शकता, तर ती तुमच्या चॉईसवर खरं तर डिपेंड आहे. आणि बघा, मग इथे मी व्यवस्थित डबल टिप देऊन ते लॉक करून घेते. बऱ्याचदा काय होतं की तिथे खरं तर दाब टीप आधीची टीप आलेली आहे, पुन्हा लेस आलेली आहे ब्रॉड अशी, त्यामुळे तिथून मग धागा तुटण्याचे चान्सेस असू शकतात. पण तरीसुद्धा व्यवस्थित लॉक करायचं आहे, नाहीतर काय होईल की ब्लाऊज घातल्यानंतर लगेचच तिथून ते निघू शकतं. सो तसं होऊ नये त्यासाठी, ठीक आहे. तर बघा, दुसऱ्या साईडला पण दोन तीन टिपा देऊन व्यवस्थित लॉक केलं आणि आता मी तुम्हाला ते बांधून दाखवते. तर तुम्ही एकदम जवळ पण बांधू शकतात किंवा मग थोडंसं लांबसुद्धा करू शकता, ठीक आहे. तर अशा पद्धतीने सिंपल असं नॉट आपण तिथे लावून घेतलेलं आहे. आता त्यानंतर सुई धाग्याने आपण इथे जे काही खाली ते त्रिकोणचं नवीन डिझाईन बनवलेले आहे ना, तर तिथे एक एक आपल्याला छोटासा गोल्डन मणी लावायचा आहे. तर मी म्हटलं की आपण डायरेक्ट पण असं पॅक करू शकलो असतं, पण आपण टीप मारून घेतलेली आहे, तर ते आपण सेफ्टीसाठी लावून घेतलेलं आहे, जेणेकरून आपल्याला लवकर खराब व्हायला नको यासाठी. तर बघा, मग जिथे आपण फोल्ड करून पॅक करतो ना सेम बरोबर त्याच ठिकाणी आपल्याला एक एक मणी लावून घ्यायचा आहे. तर इथे मी गोल्डन कलरचा मणी घेतलेला आहे, जरा मीडियम साईजचा घेतलेला आहे. तर त्या साईज खूप असतात, एकदम छोटापासून मोठापर्यंत. तर तुम्हाला जी साईज हवी असेल तर ती तुम्ही घेऊ शकतात, पण मी इथे खूप छोटी किंवा खूप मोठी न घेता जरा मीडियम साईज घेतलेली आहे. ठीक आहे, तर बघा मग इथे हे लावून घेतलेलं आहे. आता सेम ह्याच पद्धतीने ह्या पूर्ण डिझाईनला आपण हे गोल्डन मणी आहेत ना ते ते सुई धाग्याने व्यवस्थित लावून इथे पॅक करून घेऊयात. आणि बघा मग फायनली खूप सुंदर अशी ट्रेंडिंग ब्लाऊज डिझाईन आपली इथे रेडी झालेली आहे, नवीन ट्रेंडिंग अशा डिझाईनमध्ये. सो बघा वरचा शेपही छान आहे. मी म्हटल्याप्रमाणे मध्ये लटकन लावले नाही लावले तरीसुद्धा चालेल, एक सिंपल बटन लावलं किंवा नुसतंच शिलाई टाकून ते पॅक करून घेतलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे, सो बघा मग खूप सुंदर असे लेटेस्ट ट्रेंडिंग लुकमधली आपण ही नवीनच डिझाईन बनवून घेतलेली आहे. खूप सुंदर फिनिशिंग आलेली आहे आणि नक्कीच या छानशा डिझाईनमुळे आपल्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लूक येईल. सो अशी छानशी ट्रेंडिंग डिझाईन तुम्ही नक्की ट्राय करून बघा, नक्कीच तुमचा ब्लाऊज खूप छान दिसेल. आणि I hope so अशी छानशी लेटेस्ट ट्रेंडिंग न्यू लुकमधल्या डिझाईनची आयडिया तुम्ही तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच देऊ शकतात आणि I hope so तुमच्या कस्टमरलासुद्धा नक्कीच आवडेल. सो नक्कीच अशी डिझाईन शिवून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. ठीक आहे,
तर बघा मग नक्कीच तुम्हाला मी आज काय शिकवलेलं आहे हे लक्षात आलं असेल आणि मी जेवढं शक्य आहे तेवढं सोप्या पद्धतीने सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. कटिंग स्टिचिंग दोन्ही पण अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे खूप काही महत्त्वाच्या टिप्स आणि ट्रिक्स सांगून, म्हणजे ट्रिक्स सहित फिनिशिंगच्या ट्रिक्स, कारण बऱ्याचदा फिनिशिंगच नीट येत नसते. सो या टिप्स अँड ट्रिक्स फॉलो करून नक्की तुम्ही असं स्टिच करून बघा आणि यामध्ये जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, आणि ज्यावेळेस तुम्ही सबस्क्राईब कराल त्यावेळेस त्यासमोरील बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, जेणेकरून ज्यावेळेस मी नवीन व्हिडिओज टाकेन तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला तुमच्या मोबाईलवर येईल. ठीक आहे, तर चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.